गेवराई तालुक्यातील अर्धमसला मस्जिद स्फोट प्रकरणी गुन्हा दाखल, दोन आरोपी ताब्यात. गेवराई. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील अर्धमसला या ठिकाणी मध्यरात्री 2च्या दरम्यान मस्जिदीमध्ये जिलेटिन फटाक्याद्वारे स्फोट करून मस्जिद पाडण्याचे प्रयत्न करण्यात काही समाजकंटक यांनी केला आहे. याची माहिती मिळताच स्थानिक पोलीस बीड पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी घटनास्थळावर भेट दिली व शांतता राखण्याचे आवाहन केले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, विजय रामा गव्हाणे, वय 22 वर्ष, राहणार अर्धमसला, श्रीराम अशोक सांगळे, वय 24 वर्ष, राहणार अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड अशी या दोन आरोपीचे नावे असून गावात उरूस चालू असताना त्या ठिकाणी किरकोळ वाद झाला होता. तसेच यातून वरील आरोपींनी हे कृत्य केले असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. तसेच ही घटना मध्यरात्री 2च्या सुमारा दरम्यान घडल्यानंतर सरपंच यांनी याची माहिती तलवाडा पोलिसांना दिली. तसेच पोलीस अवघ्या 20 मिनिटात घटनास्थळावर दाखल झाले. तसेच वरिष्ठ अधिकारी व बीड पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी सदर ठिकाणी भेट दिली. तसेच या प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल केला असून यामध्ये बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतून पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील काळे यांनी या दोन्ही आरोपींना शिपेगाव या ठिकाणी अटक केली असून सदर घटनेच्या अनुषंगाने कडक कारवाई व कठोर शासन करण्याच्या उद्देशाने बीड पोलीस काम करतील, अशी गवाही बीड पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी दिली असून शांतता राखण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. तसेच गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी कसल्याही अफवांना नागरिकांनी बळी पडू नये, असे आवाहन करण्यात आले आहे.